नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल विवेक. सध्या आंतरराष्ट्रीय राजकारणात अनेक वेगवेगळ्या घडामोडी घडतायत आणि त्या घडामोडींचा एकमेकांशी संबंध जोडला जातोय. खरं म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारण वरवर दिसतं तितकं साधं अजिबात नसतं. देशादेशांमधले संबंध हे गुंतागुंतीचे असतात. आता बांगलादेशमधल्या एका घटनेची सध्या सगळीकडे चर्चा आहे. बांगलादेशची राजधानी ढाका इथे एका आलिशान हॉटेलमध्ये American special force officer Terence Arvell Jackson याचा रहस्यमयरित्या मृत्यू झाला. एकतीस ऑगस्टला त्याचा मृत्यू झाला आणि त्याच्या मृत्यूमुळे अमेरिका चांगलीच हादरली. खरं म्हणजे दोन हजार सत्तावीस साली जॅक्सन हा रिटायर्ड होणार होता, पण त्याआधीच त्याचा गूढ मृत्यू झाला. संपूर्ण दक्षिण आशियामध्ये हा विषय चर्चेचा ठरला. आता अमेरिका आणि बांगलादेश यांच्या संबंधावर सुद्धा अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. जॅक्सन बांगलादेशच्या व्यावसायिक दौऱ्यावर होता असं सांगितलं जात आहे, पण या भेटीमध्ये, या काळामध्ये त्यांनी चितगाव, कॉक्स बाजार, सिल्हेट या ठिकाणी वारंवार भेटी दिल्या. आता ही सगळी ठिकाणं अतिरेकी कॉरिडॉर आणि सीमापार तस्करी मार्गांसाठी ओळखली जातात. यामुळे असं मानलं जातंय की बांगलादेशमधल्या इस्लामिक गटांवर आणि म्यानमारमधल्या अराकन आर्मीशी असलेल्या त्यांच्या संबंधावर तो लक्ष ठेवून होता. सेंट मार्टिन बेटावर बांगलादेशी लष्कराला प्रशिक्षण देण्याची आणि भारतातल्या अस्थिर गटाला मदत करण्याची जबाबदारी सुद्धा त्याच्यावर होती असं म्हटलं जातंय. त्यामुळे भारत विरोधी कारवायांमध्ये तो गुंतला असल्याचा संशय आता व्यक्त केला जातोय. त्याचा मृत्यू झाला त्यानंतर अनेक महत्वाच्या घडामोडी ज्या आहेत त्या आता बाहेर यायला लागल्या आहेत. म्हणजे त्याच्या खोलीतून काही रेखाचित्र, काही नकाशे, त्याच्यानंतर इलेक्ट्रिकल उपकरणं, तीन मोठ्या सुटकेस, लॅपटॉप हे सगळं जप्त करण्यात आलंय. आणि त्याच्या खोलीतून मिळालेल्या या संवेदनशील माहितीमुळे हे एक स्पष्ट होतं की तो बांगलादेशच्या व्यावसायिक दौऱ्यावर नव्हता, तर गुप्त मिशनवर होता. बांगलादेशी पोलिसांनी सुरुवातीला त्याचा मृत्यू हा नैसर्गिक असल्याचं सांगितलं. अमेरिकेच्या दूतावासाने स्थानिक पोलिसांना शवविच्छेदन करण्याची परवानगी सुद्धा दिली नाही आणि कोणताही आकांड तांडव न करता अमेरिकेने त्याची बॉडी ताब्यात घेतली. सध्या अमेरिकन प्रशासन त्याच्या मृत्यूवर मौन बाळगू नये. जॅक्सनच्या आधी अमेरिकेचे माजी राजदूत पीटर हास हे सुद्धा बांगलादेशला सहा वेळा गेले होते. मोहम्मद युनुस आणि पीटर हास यांच्या भेटीचे फोटो सुद्धा व्हायरल झालेत. बांगलादेशमध्ये उठाव झाला, सत्तांतर झालं, त्यानंतर बांगलादेश आणि अमेरिका यांची जवळीक सुद्धा पाहायला मिळते. आता एकतीस ऑगस्टला जॅक्सनचा मृत्यू झाला आणि त्याच दिवशी चीनच्या तियानजिन शहरात शांघाय परिषद सुरू होती. अनेक देशांचे प्रमुख या परिषदेला उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन, चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्यातली भेट, त्यांच्यातलं संभाषण हा चर्चेचा विषय ठरलं होतं. जिनपिंग आणि मोदी यांच्यातली जवळीक सुद्धा पाहायला मिळाली. इतकंच नाही तर पुतीन आणि मोदी यांच्यातली मैत्री, त्यांच्यातलं घट्ट नातं, मजबूत नातं यावर सुद्धा बरीच चर्चा झाली. या बैठकीनंतर दोघेही द्विपक्षीय बैठकीसाठी एकत्रच पुतीन यांच्या गाडीतून गेले आणि सुमारे पंचेचाळीस मिनिटं त्यांनी गाडीमध्ये संवाद साधला. आता चीनच्या दौऱ्यावरून परत आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नवी दिल्लीतल्या सेमिकॉन शिखर परिषदेत उपस्थित होते आणि त्यावेळी त्यांनी एक विधान केलं. ते विधान सूचक होतं. ते काय म्हणाले ऐकूया.
कल रात ही मैं जापान और चीन की यात्रा करके वापस लौटा हूं। आप गया था इसकी ताली बजा रहे हो कि आया हूं इसकी ताली बजा रहे हो?
मी चीनला गेलो म्हणून तुम्ही टाळ्या वाजवताय की मी परत आलो म्हणून टाळ्या वाजवताय, असा प्रश्न पंतप्रधान मोदींनी विचारला आणि सगळ्यांच्याच मनात शंकेची पाल चुकचुकली. अनेक विश्लेषकांच्या मते मोदींचं हे विधान गंभीर संदेशाकडे इशारा करतं. चीनमध्ये मोदींच्या जीवाला धोका होता, सगळीकडेच या बातम्या आलेल्या आहेत. पण याचा संबंध मोदी आणि पुतीन यांच्या पंचेचाळीस मिनिटं चाललेल्या चर्चेशी आणि bangladeshमध्ये झालेल्या जॅक्सनच्या गूढ मृत्यूशी जोडला जातोय. आता हे कितपत खरंय किंवा या सगळ्या घटनांचा किती संबंध आहे याचं ठोस उत्तर हे कोणीच देऊ शकत नाही. रशियाची गुप्तचर यंत्रणा kgb यांना मोदींवर होणाऱ्या हल्ल्याची माहिती मिळाली आणि त्यामुळे ऐनवेळी भारत आणि रशियाच्या सुरक्षा यंत्रणांनी हा बदल केला चीनमध्ये, असं सुद्धा म्हटलं जातंय. आता सगळ्यांच्याच मनात प्रश्न निर्माण होईल की मोदींना मारण्याचा कट नेमका कोण रचतंय? पण हे काही पहिल्यांदाच घडत नाहीये. मोदींना जीवे मारण्याचा कट याआधी सुद्धा रचला गेला होता. पंजाब पाकिस्तानच्या सीमेवर शेतकरी मेळाव्याला संबोधित करायला जाताना एका पुलावर अडकवून मोदींना मारण्याचा कट होता. पण तेव्हा सुद्धा मोदींचं नशीब हे जोरावर होतं. आता खरं म्हणजे मोदींच्या जीवाला धोका ते दोन हजार चौदा साली जेव्हा पंतप्रधान पदावर विराजमान झाले तेव्हापासूनच आहे. याचं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे ते जेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी दाखवलेली कणखरता आणि निर्भीडपणा, तोच निर्भीडपणा त्यांच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळात सुद्धा पाहायला मिळतोय. ऑर्गनायझरच्या बातमीनुसार आत्ताचं हे षडयंत्र सीआयएने रचलं होतं. अमेरिकेची गुप्तचर यंत्रणा म्हणजे सीआयए. सीआयए कडे संशयाची सुई जाण्याचं महत्वाचं कारण म्हणजे भारत आणि अमेरिका यांचे ताणले गेलेले संबंध.
ऑपरेशन सिंदूर दरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांची वक्तव्य किंवा त्यानंतरचा टॅरिफ वॉर यामुळे हे संबंध ताणले गेले आणि भारताची होणारी प्रगती ही अमेरिकेला पाहवत नाहीये. बांगलादेश किंवा नेपाळमध्ये ज्याप्रमाणे उठाव झाला त्याप्रमाणे भारतात सुद्धा उठाव करून मोदींना सत्तेवरून हटवायचं हा सीआयएचा एक मनसुबा आहे. आणि बांगलादेश आणि नेपाळमध्ये जे झालं त्यामध्ये सुद्धा सीआयएचा छुपा हात होता असा दावा सुद्धा केला जातो. भारतात अस्थिरता माजवून मोदींना सत्तेवरून हटवण्याचे प्रयत्न अयशस्वी होत आहेत म्हणून की काय मोदींना जीवे मारण्याचा कट रचला जातोय असा सुद्धा एक दावा माध्यमांमधून समोर येतोय. या सगळ्या घटना घडल्यानंतर बांगलादेशमधल्या तीन आगीच्या घटना सुद्धा महत्वाच्या आहेत. चौदा ऑक्टोबरला ढाक्यातील एका सूत गिरणीला आणि त्याच्या शेजारी असलेल्या केमिकल फॅक्टरीला आग लागली. सगळं जळून खाक झालं. लगेचच दोन दिवसांनी चट्टोग्राम एक्सपोर्ट प्रोसेसिंग झोनमध्ये सुद्धा अशीच आग लागली. तिथे सुद्धा सगळं जळून खाक झालं. आणि त्यानंतर लगेचच दोन दिवसांनी म्हणजे अठरा ऑक्टोबरला ढाक्याच्या हजरत शाहजलाल आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या कार्गो टर्मिनलमध्ये आग लागली. इथे सुद्धा जळून खाक झालं. आता या तीनही आगीच्या घटनांमध्ये कॉमन गोष्ट आहे ती म्हणजे या तिन्ही आगी रात्रीच्या वेळी लागल्या. आता या लागल्या की लावल्या गेल्या हा सुद्धा एक प्रश्नच आहे. तिसऱ्या आगीत म्हणजे अठरा ऑक्टोबरला जी आग लागली तिथे रशियाचं बरंच नुकसान झालंय, कारण रशिया बांगलादेशमध्ये एक न्यूक्लिअर पॉवर प्लांट बनवत होता आणि डिसेंबरमध्ये त्याचं पहिलं युनिट सुरू होणार होतं, पण या आगीमध्ये रशियाचं नुकसान झालं. आणि पहिल्या ज्या दोन आगी लागल्या तिथे संशयास्पदरित्या केमिकल वेपन्सचा साठा केल्याचा संशय रॉला होता. आता बघायला गेलं तर या तिन्ही घटना वेगवेगळ्या आहेत आणि गुंतागुंतीच्या आहेत, त्यामुळे खरंच या घटनांचा एकमेकांशी संबंध आहे हे ठोसपणे कोणीच सांगू शकत नाही. मुळातच गुप्तचर यंत्रणांची कारवाई ही गुप्त असते आणि त्याचे रिपोर्ट हे समोर येत नाहीत आणि ते येऊ पण नाही, कारण त्या कारवाया गुप्त असतात. आता या सगळ्या वरवर दिसणाऱ्या घटना आहेत आणि त्यावरून तर्क लावले जात आहेत. याच्या खोलाशी अनेक गोष्टी दडलेल्या असतील. आता ज्या चर्चा चालू आहेत म्हणजे या सगळ्या घटनांचा संबंध जोडला जातोय हे कितपत खरंय हे कोणीच सांगू शकत नाही. सगळे फक्त दावेच केले जात आहेत. पण असं जर काही असेल तर खरंच हे गंभीर आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण हा भाग तुम्हाला कसा वाटला, या घटनांविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.